वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रातले दोन पवार, अजित पवार आणि शरद पवार, गेले काही दिवस बारामतीमधनं दोन्ही पवार हललेले नाही आणि याचं कारण न कौटुंबिक आहे, ना विधानसभेची निवडणूक आहे, ना लोकसभेची निवडणूक आहे. याचं कारण आहे साखर कारखान्याची निवडणूक, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. या निवडणुकीचे अर्ज भरताना अजित पवारांनी शरद पवारांना धक्का दिला आणि त्यामुळं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना मोठ्या पवारांनी सुरुंग लावला. आता इतका मोठा ब्रेक लावू शकणारी ही निवडणूक नेमकी आहे काय? का माळेगावची निवडणूक पवारांच्या प्रतिष्ठेची ठरली आहे? आणि या सगळ्यात भाजप नेमकं काय साधू पाहते? पाहूयात हा रिपोर्ट.
नीट ऐका, नीट ऐका. माळेगावचं भलं करायचं असेल तर अजित पवारच करू शकतो.
कोण करणार माळेगावचं भलं? बारामतीतल्या दोन्ही पवारांच्या प्रतिष्ठेचा फैसला करणारी ही माळेगाव कारखान्याची निवडणूक काका पुतण्यांनी इतकी प्रतिष्ठेची बनवलीय की दोघांनीही बारामतीमध्येच ठाण मांडलंय.
कारखाना बिनविरोध होईल अशी चर्चा होती, मात्र अजित पवारांना ते शक्य झालं नाही. शेवटी स्वतःच अजित पवार ब वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात उतरले. इतकंच नाही तर चेअरमन होणारच असा विश्वासही दाखवला.
माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका.
राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर प्रथमच माळेगावची निवडणूक होते. आतापर्यंत पवारांचं पॅनल एकसंघ होतं. शरद पवारांच्या गटानं अजित पवारांकडे सहा जागांची मागणी केली, पण उमेदवारी अर्ज माघारीच्या दिवशी अजितदादांनी धक्का दिला. अजित पवारांनी अचानक श्री निळकंठेश्वर पॅनल जाहीर केलं. यात शरद पवार गटाला एकही जागा देण्यात आली नाही. त्यानंतर शरद पवार गटानं ही निवडणूक लढण्यासाठी कंबर कसली आणि स्वतंत्र बळीराजा सहकार बचाव पॅनल मैदानात उतरवलं. मात्र यात अजित पवारांना प्रतिस्पर्धी उमेदवार देण्यात आला नाही. त्यामुळे अजित पवारांनी ऐनवेळी पॅनल घोषित केल्यानं पवारांनीही टोकाची भूमिका घेतली.
असं आहे की पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आम्हाला इथलं एकंदर चित्र बारकाईनं माहिती आहे. याच्यात आमची फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती, नाही आहे. पण एक विशिष्ट स्थिती झाली. थोडं लोकांना बरोबर घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. पण ठीक आहे, झालं झालं.
दोन्ही पवारांसाठी ही निवडणूक का महत्वाची आहे ते बघा. राजकीय कारकिर्दीला धक्का टाळण्यासाठी माळेगाव जिंकणं दादांसाठी गरजेचं आहे. एकोणीस हजारहून अधिक सभासद असलेला कारखाना बारामतीच्या राजकारणात महत्वाचा आहे. कारखान्यावर इतर कोणाचं नेतृत्व निर्माण झाल्यास अजित पवारांना धोका पोहोचू शकतो. माळेगाव कारखान्याचं कार्यक्षेत्र सदतीस गावांचं आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही पवारांसाठी ही महत्वाची गाव आहे. चंद्रराव तावरे अनेक वर्षांपासून पवारांच्या विरोधात लढतायत. चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे हे भाजपचे नेते. कारखाना तावरे गटाच्या ताब्यात गेल्यास भाजपला बारामतीत चंजू प्रवेश मिळेल.
हे राष्ट्रीय अध्यक्ष ब वर्ग अनुत्पादक मतदारसंघातून उभे राहिलेले आहेत, तेव्हा त्यांना उभा राहताच येणार नाही ते त्यांनाही माहिती आहे. परंतु केवळ आणि केवळ सभासदावर दबाव टाकायचा, एक वेगळी भीती निर्माण करायची आणि दुसऱ्या बाजूने त्यांनी उभे केलेले वीस जे उमेदवार आहेत त्याच्यात कुणाचं नाव घ्यायचं चेअरमन पदासाठी? कुणाचं नाव घेतलं तरी अनेक अडचणी वाढणार आहेत हे त्यांना चांगलं माहिती आहे, म्हणून त्यांनी स्वतःचं नाव घेतलेलं.
आज आपल्याला तब्येत साथ देत नाही. केशवराव जगताप त्यांनी मला सांगितलं की दादा तुम्ही मला चेअरमन केलं, आता पहिल्यासारखी तब्येत साथ देत नाही, मला पथ्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही मला यावेळेस उभं करू नका, मी प्रचार प्रमुख म्हणून काम करीन, मी लोकांना समजून सांगेन. ह्या वयामध्ये त्यांनी सांगितलं आणि बाबा पंच्याऐंशी वर्ष झाले तरी थांबायला तयार नाही. आता पायजमा सोडल्या, लुंगी घातली घातली की नाही? मी चेष्टा करत नाही, मी खरं ते सांगतो.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या चर्चेचा विषय झाली आहे. या निवडणुकीसाठी तब्बल चार पॅनल मैदानात आहेत. विशेष करून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः ब वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात असल्यानं अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मुळातच अजित पवारांच्या राजकारणाची सुरुवात इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून झाली. तेव्हापासून एकदा तरी छत्रपती कारखान्याचं अध्यक्षपद आपण भूषवावं असं अजित पवारांचं स्वप्न होतं आणि ही खदखद अजित पवारांनी जाहीर सभेत बोलूनही दाखवली. आता स्वतः अजित पवार यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा पुढचा चेअरमन मीच असणार याची घोषणाही केली आहे. त्यामुळं बारामतीकर आता अजित पवारांचं हे स्वप्न पूर्ण करणार का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. Deva Rakhunde, N D T V Marathi, Malegaon, Baramati.